नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता आपण जाणार आहोत कोकणातील अजून एका निसर्गरम्य अशा गावामध्ये आणि हे गाव आहे अरुळे आणि निम अरुळे. म्हणजे जुन्या काळातलं हे एकच गाव आहे, पण आता सध्या त्यांची दोन गावं झालीत आणि दोन ग्रामपंचायती वेगवेगळ्या आहेत त्या ठिकाणी. आणि अरुळे आणि निम अरुळे अशी गावं आहेत त्यांची नावं सध्या. आणि या दोघांचंही देवस्थान एकच आहे, म्हणजे देवस्थानी गाव एक आहे, फक्त ग्रामपंचायतनुसार आणि लोकसंख्येनुसार ही गावं वेगवेगळी आहेत. आणि दोन्ही गावात मिळून जवळपास 300-300 लोकांची लोकसंख्या सध्या गावी, म्हणजे हे पूर्ण गाव मिळून एक 600-700 लोकांचं गाव आहे. आणि कशा प्रकारे ही दोन्ही गावं आहेत ते बघूया. आणि देवस्थानी एकच गाव असल्यामुळे आपण त्यांच्या ग्रामदैवत मंदिरामध्ये सुद्धा जाणार आहोत आणि कशा प्रकारे हा संपूर्ण परिसर आहे तो बघणार आहोत. कारण या गावाच्या मधोमध शुकनदी वाहते आणि शुकनदी पुढे जाऊन खारेपाटण आणि खारेपाटणवरून वाघोटन, वाघोटनची खाडी बनली आहे आणि पुढे विजयदुर्ग किल्ल्यापर्यंत प्रवास करून ती समुद्राला मिळते असं. आणि या गावाचं मेन म्हणजे हे गाव सुंदर निसर्गरम्य आहे, कारण आजूबाजूला सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत, आजूबाजूचा प्रदेश म्हणजे प्रदेश एवढा अप्रतिम आहे आणि घनदाट जंगल, सुंदर अशी भातशेती, मस्त निसर्ग आहे इथला. तर आपण या निसर्गाचा आनंद घेऊया आणि थोडक्यात या गाव कसं आहे तो बघूया आणि त्याच्यानंतर ड्रोनच्या माध्यमातून आपण हा संपूर्ण परिसर बघूया. तर आता मी चाललो आहे अरुळे आणि निम अरुळेला आणि हे दोन्ही गावं येतात वैभववाडी तालुक्यामध्ये. तर आता आपण वैभववाडी तालुक्यातील अरुळे निम अरुळे गावामध्ये चाललो आहे आणि कशा प्रकारे हे गाव आहेत ते बघूया आणि या व्हिडिओमध्ये थोडीफार माहिती घेऊया त्या गावाबद्दल. तर आता आपण चाललो आहे अरुळे निम अरुळे, तालुका वैभववाडी, जिल्हा Sindhudurg. आणि या गावाचं गुगल मॅपचं लोकेशन मी तुम्हाला देईन, जेणेकरून हे गाव कसं आहे ते तुमच्या लक्षात येईल. आणि गुगलवरून तुम्हाला जर अधिक माहिती घ्यायची असेल तर या गावाची माहिती तुम्ही गुगलच्या माध्यमातून घेऊ शकता. आता आपण बघतोय ते आहे सडोरे आणि अरुळे गावचं विद्यालय, दोन्ही गावांचं मिळून आहे. मोठी इमारत आहे आणि संपूर्ण अशी भव्य दिव्य असं विद्यालय आहे. आणि या ठिकाणी देवीची स्थापना सुद्धा आहे, तिचं सुद्धा दर्शन घेऊया आपण. आता आपण बघतोय अरुळे दुर्गामाता मंडळाची देवी 2024ची. आणि मंडळाचे कार्यकर्ते सुद्धा आहेत. आणि तुमचा काय आता 9 दिवस काय काय कार्यक्रम असणार इकडे?
9 दिवस आता इथे गरबा असतो.
हां, आणि नाव काय तुमचं?
माझे नाव प्रतीक प्रकाश पांचाळ.
ओके, आणि काय काय असतं इकडे कार्यक्रम?
काय गरबा असतो, त्यामध्ये संगीत खुर्च्याने खेळतो कार्यक्रम.
हां, ओके, म्हणजे स्पर्धा पण असतात वेगवेगळ्या.
हा, स्पर्धा पण असतात.
आणि बाकीचे त्यांचे सहकारी इकडे आहेत आणि इकडे यांची देवीची स्थापना झालेली आहे. आणि तुमच्या गावात आता म्हणजे ग्रामदैवत मंदिर काय?
आई बोडचा देवी.
आई ओके, पुढे आहे ना ते गावात?
बोडचा देवी मंदिर. हा, निमोर येते.
तर आता आपण तिकडे जाऊया निमरोळ्यामध्ये.
अशा प्रकारे सुंदर असं डेकोरेशन केलं आणि या ठिकाणी 9 दिवस पुढचे गरबा असणार शाळेच्या पटांगणातच. तर अशा प्रकारे यावर्षी यांचा नवरात्रोत्सव चालू झालेला आहे. तर आता आपण इकडे अरुळेमध्ये आहोत, वैभववाडी तालुका, अरुळे गाव. आणि आता आपण आहोत अरुळ्याच्या तरपेवाडीमध्ये आणि हे इथलं विठ्ठल मंदिर रस्त्याच्या बाजूला आहे, सुंदर आणि नवीन चाललंय ना. पहिला होता का इथे की नवीनच बांधतोय पुन्हा? हां, जीर्णोद्धार करते ना. सुंदरसं मंदिर बनते इकडे, काम चालू आहे. पण मी आता एकादशी चालू होणार, कार्तिक एकादशी चालू आहे ना
हो का, ठीक आहे. मे महिन्या 8 तारखेला उद्घाटन आहे. मेच्या 8 तारखेला.
मेच्या 8 तारीखला. आता मंदिरात आहे आणि हे सगळं म्हणजे संपूर्ण नवीन मंदिर बनतंय हे, म्हणजे पूर्वी या ठिकाणी मंदिर नव्हतं आणि नवीन मंदिराची संकल्पना आहे. तर आता आपल्यावर आहेत, काय नाव तुमचं?
मी संतोष करपे.
आणि ह्या तुमच्या म्हणजे सर्व ग्रामस्थांनी हे मंदिर कसे आहे, म्हणजे काय उद्देशाने बनवलं, उद्देश काय त्यामागचं?
उद्देश असा आहे की एकतर आमचं दोन गावं आहेत, एक निमरुळे आणि एक अरुळे. या गावामध्ये म्हणजे आमचं दोन्ही गावांचं एक ग्रामदैवत हे निमरुळेमध्ये आहे, ते आमचं ग्रामदैवत आहे.
बरं.
पण आमच्या गावामध्ये असं एखादं गरज होती की एखादं मंदिर असावं की आध्यात्मिक केंद्र असावं की जेणेकरून आजकाल जी मुलं त्यांना जी प्रॉपर वागणूक मिळायला पाहिजे ती मिळत नाही किंवा
असावं, आध्यात्मिक केंद्र असावं. हां. बरोबर. हां, तुमच्या गावातले वाडीतले एकत्र एका ठिकाणी बसू शकतात अशी जागा.
हां, असं म्हणजे सर्वांनी मिळून हा विचार केलेला आहे की बाबा एखादं छोटंसं आपण मंदिर बांधू किंवा आध्यात्मिक केंद्र बांधू, कारण तिथे वृद्ध लोक येऊन स्वतः बसतील.
बरोबर.
इकडे तिकडे नाक्यावर बसण्यापेक्षा इथे आश्रमात येऊन बसले तर खूप छान होईल.
हां, आध्यात्मिक याच्यात बरोबर. हा, म्हणजे सर्व गाव म्हणजे ग्रामस्थांनी मिळून केलं.
हां, याला सर्व ग्रामस्थांचा पाठिंबा आहे पूर्णपणे.
हां, आणि याच्यात म्हणजे कुठची कुठच्या मूर्त्या बसवणार तुम्ही आता?
याच्यामध्ये विठ्ठल रखुमाई मूर्ती मध्यभागी बनवणार, उजव्या साईडला मी
हां हां, मध्यभागी. हां हां.
ganpati आणि या साईडला हनुमान स्वामी.
ओके, असं स्वरूप आहे.
ओके, हां
आणि तुमचं हे मे महिन्यात पूर्ण होईल.
हां, जवळजवळ मंदिर हे पूर्ण झालेल्याच अवस्थेत आहे.
हां हां
पण कसं आहे की आमचा एक विचार आहे की जे देणगीदार आहेत त्यांनी प्रत्यक्ष हे वास्तू काय उभी राहिली त्यांच्या कष्टातून ही त्यांनी येऊन बघावी आणि ह्या सोहळ्यामध्ये सामील व्हायला पाहिजे ते पण लोक, म्हणून आम्ही तो कार्यक्रम थोडा लेट करतो.
हां, त्यांना हां. मेची कुठची तारीख बोललात तुम्ही?
मेची 8 तारीख.
8 तारीख ठरलेली आहे, बरोबर.
हां, हो, कारण आम्ही त्यांना हो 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 त्या
म्हणजे तिकीट बुकिंग सगळ्या गोष्टी अगोदर डिक्लेअर केलं तुम्ही. हां, आणि मे महिन्यात बऱ्यापैकी लोक येतात.
वेळ दिलाय, त्याच्यासाठीच वेळ जास्त ठेवला आम्ही.
बरोबर बरोबर.
ठीक आहे. तर अशा उद्देशाने तुम्ही हे मंदिर बांधलं.
हो हो हो.
नाही, चांगला उद्देश आहे आणि खरोखर स्तुत्य उपक्रम आहे, कारण अशा मंदिरांमधनंच आपण पुढचा आध्यात्मिक म्हणजे म्हणतात ना, प्रबोधन करू शकतो.
हो हो हो, करू शकतो, बरोबर.
आणि मंदिरे फक्त धार्मिक नसून त्या ठिकाणी बाकीचे पण तुम्ही बोललात तसं संस्काराचे पण वर्ग चालू.
हो हो. नाही नाही, आत्ता तर सर्व म्हणजे समाजाला आध्यात्मिक याची गरजच आहे.
हां. हं, हं. बरोबर.
आपला समाज कुठेतरी वाहत चालला आहे असं, हां, त्यासाठी ही गरज आहे, काळाची गरज आहे त्याला.
बरोबर, मनशांती सगळ्या गोष्टी. बरं. ओके. आणि आता हे म्हणजे अरुळेमध्ये किती घरं आहेत इकडे तुमच्या एरियामध्ये इकडे?
अरुळे आमचे जास्त घरं नसतील, एक 60-70च घरं आहेत.
60-70 घरं. आणि निम अरुळेत किती असतील तिकडे?
हां, एक 60-70 पकडा.
हां, म्हणजे 50-50 आहे थोडंसं.
होय होय, जास्त घरं नाही आहेत, लोकसंख्या पण आमची कमी आहे.
ठीक आहे, धन्यवाद. चांगली माहिती दिली आणि सुंदर मंदिर बांधलं, कारण हे एक नवीन मंदिर बनते असं मला समजलं म्हणून मी तुम्हाला दाखवायला आलो आहे.
<laughs>
बघा, यांचा चांगला उपक्रम आहे. एक वास्तू त्यांनी तयार केली ज्या ठिकाणी उद्या एक मंदिर बनेल आणि एक आध्यात्मिक केंद्रसुद्धा बनेल आणि इतर म्हणजे चांगल्या सामाजिक उपक्रमांना सुद्धा ही जागा तुम्हाला एक सभामंडप म्हणून उपलब्ध होईल.
हो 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 हो.
हे बघा, सुंदर. तर असं बघा, चांगल्या संकल्पनेतनं एखादी चांगली वास्तू उभी राहते, जसं नवीन मंदिर यांनी बनवले या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिर, आणि इकडे त्यांचा बोर्डसुद्धा आहे कार्यक्रमाचा. तर लवकरच हे मंदिर चालू होईल मेमध्ये. चला मग, चांगला उपक्रम आहे तुमचा. चला भेटूया.
सरपंचांचं घर विचार.
मस्त. आता आपण सरपंचाकडे जाऊया. सुंदर असं त्यांनी एक छोटंसं मस्त मंदिर बांधलेलं आहे आणि इकडचा निसर्ग बघा, आजूबाजूला मस्त सह्याद्रीच्या मोठमोठ्या पर्वतरांगा, समोर डोंगर वातावरण. आणि इकडे तीव्र उताराचे डोंगर आहेत, कारण सह्याद्री पर्वताच्या रांगांमध्ये सगळा प्रदेश येतो. आणि आता आपण सरपंचांच्या घरी आलो इकडे. तर आता आपल्याबरोबर इथले सरपंच आहेत. नमस्कार, काय नाव तुमचं?
माझं नाव मानसी नितीन रावराणे.
हां हां. आणि जर आता तुमच्या गावाबद्दल माहिती द्या, कशा प्रकारचं तुमचं हे गाव आहे अरुळे?
आमचं गाव तसं छोटंसं आहे.
हम्म, हम्म.
300च्या आसपास लोकसंख्या असलेलं आमचं गाव आहे.
हां हां.
गाव तसं छोटं असलं तरी आमचं गाव सुंदर आहे आणि आमच्या गावाला नुकताच स्मार्ट ग्राम पुरस्कारसुद्धा आमच्या गावाला मिळालेला आहे.
हां हां. अरे वा वा वा.
हां.
हां, आणि आता तुमच्या गावचं ग्रामदैवत किंवा महत्त्वाची वस्तू काय तुमची, म्हणजे महत्त्वाचे ठिकाणं काय तुमच्या गावामध्ये असं?
आमच्या गावचे ग्रामदैवत म्हणजे अरुळे बोरचा देवी मंदिर. हां.
आणि त्या ठिकाणी म्हणजे जत्रा केव्हा असते?
जत्रा मोक्षदा एकादशी डिसेंबरमध्ये, त्या दिवशी हरिनाम सप्ताह असतो, हे एकच.
हरिनाम सप्ताह असतो तो. हां, आणि बाकी छोटे मोठे कार्यक्रम असतात ते हां.
छोटे मोठे काय म्हणजे सडऱ्यात तसं सांगितलं असणारच, सडऱ्यात रवळनाथ मंदिर इथे पण सप्ताह असतो.
हां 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 बरोबर बरोबर.
हां.
तर आता तुमचं हे जे गाव आहे ते टोटल वस्ती किती बोलला तुम्ही? 200 300च्या आसपासच लोक.
आमची 300च्या आसपास लोकसंख्या आहे. हां.
म्हणजे साधारण किती घरं होतील? 50 घरं?
हां, 72 घरांचं कुटुंब आहे.
72 घरांचं.
72 कुटुंब. हां,
ओके. आणि एकदम छोटी ग्रामपंचायत असली तरी सगळं म्हणजे आता तुम्ही चांगला पुरस्कार भेटलेला आहे.
हो.
आणि गावात काय ऐतिहासिक ठिकाण असं काय आहे का तुमच्याकडे?
ऐतिहासिक ठिकाण असं आमचं छोटं गाव असल्यामुळे ऐतिहासिक ठिकाणं नाही आहे.
हां, जास्त काय नाही, फक्त आजूबाजूला सह्याद्रीचे डोंगर.
फक्त एक मंदिर आहे तेवढं, आणि हे आजूबाजूचे डोंगर दिसतात तेवढेच, बाकी काय काही नाही तसं.
ओके ओके.
हां हां.
हां, ठीक आहे. तर आणि म्हणजे तुमचं शेतीप्रधानच गाव आहे.
शेतीप्रधान गाव.
प्रमुख उत्पादन काय आहे?
प्रमुख भात आणि काजू.
हां, आणि आंबा?
हां. आंबा पण काही काही जणांकडे आंबा पण थोडं काजू आणि शेती जास्त प्रमाणात, भात शेती.
हां, पण जास्त प्रमाणात काजू तुमच्याकडे होतो. ओके, भात शेती.
हां.
अशा प्रकारे छोटंसं गाव आहे आणि सुंदर गाव आहे. ठीक आहे, तर धन्यवाद तुम्ही थोडक्यात माहिती दिल्याबद्दल.
हां.
आणि आता आपण गावामध्ये काय काय दाखवायचं ते बघूया. आता पहिल्यांदा आपण मंदिरात जाणार आहोत. तुमच्या मंदिराचं नाव काय बोललात?
बोरचा देवी, बोरचा देवी मंदिर.
बोरचं देवी मंदिर. ओके. हां, ते तुमचं ग्रामदैवत आणि गावात मोठं मंदिर तेच आहे सध्या.
ग्रामदैवत तेच आहे आमचं. कसं दोन्ही निमरुळे आणि अरुळे गावाचं एकच मंदिर आहे.
एकच मंदिर. ओके.
हां.
आणि निम अरुळे आणि अरुळे मिळून टोटल किती लोकसंख्या होईल मग?
की ते कसं आता तेवढीच आमची आहे तेवढीच त्यांची, कारण तिकडचे सरपंच वेगळे आहेत.
ते हां हां हां,
हां, मग तेवढीच जवळजवळ दोन्हींची म्हणजे 300, तिकडे पण 300च्या आसपासच आहे.
तेवढंच आहे, बरोबर.
हां, तेवढंच आहे.
ओके. हां, आणि निम अरुळे आणि अरुळे एक म्हणजे पूर्वी एकच गाव होतं नाही? एक म्हणजे वेगळी गाव आहेत.
नाही, पूर्वीपासूनच दोन्ही गावं आहेत वेगवेगळे, निमरुळे आणि अरुळे.
ओके, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हां हां.
आणि सुंदर असलेला निसर्ग आहे. आणि आता आपण कुठच्या वाडीमध्ये आहोत? तुमची वाडी कुठची?
ही आमची राववाडी.
आणि आता अरुळे आणि निम अरुळ्याचं एकच ग्रामदैवत आहे ना?
राववाडी.
म्हणजे हां हां, फक्त तुम्ही सरपंच दोन वेगवेगळे आहेत, म्हणजे दोन्ही ठिकाणी दोन वेगवेगळ्या ग्रामपंचायती आहेत.
ग्रामदैवत एकच आहे. हां हां, सरपंच दोन्ही. हां, दोन्ही ग्रामपंचायती वेगवेगळ्या आहेत.
ओके ओके. तर आता आपण इथले
हां, लोकसंख्या पण तिथली वेगळी, आमची वेगळी अशी.
वेगळी होते. ओके.
हां, अरुळ्यातली आणि निमरुळ्यातली वेगवेगळी आहे. म्हणजे त्यांची पण तेवढी 300च्या आसपास आहे, आमची पण 300च्या आसपास आहे, तेवढीच आहे.
हां हां हां, तेवढीच आहे. हां, आणि म्हणजे दोन्ही गावांत एक आहे, म्हणजे जुन्या काळात तुमचं एकच गाव असल्यामुळे ते एकच आहे, बरोबर.
ग्रामदैवत आमचं एकच. जुन्या काळात. हां हां हां.
तर अशा प्रकारे आपण म्हणजे आता सध्या दोन गावं आहेत वेगवेगळी, पण त्यांचं म्हणजे दैविक बाबतीत एकच आहे ग्रामदैवत. आणि आपण अरुळे निम अरुळे असे दोन गाव आहेत सध्या त्याची. तर आता आपण निम अरुळे चाललोय. अरुळे ग्राम, अरुळे आणि निम अरुळे. सुंदर असा इथला निसर्ग आहे. सह्याद्रीच्या म्हणजे म्हणतात सह्याद्री डोंगर रांगाच्या बाजूला. तर या ठिकाणी अरुळेची हद्द संपते आणि इकडून चालू होतं निम अरुळे. धन्यवादचा बोर्ड.
आणि इथून आता आपण चाललोय, हे निम अरुळे गाव आहे. खूप सुंदर इथले घर आहेत छोटे. तर आपण दोन्ही छोटी छोटी गाव असल्यामुळे आणि देवस्थान हे एकच गाव आहे, त्याच्यामुळे आपण या दोन्ही गावांचा मिळून एकच व्हिडिओ बनवणार आहे. आणि यांचं ग्रामदैवत साधारण 300-300 लोकवस्तीचे गाव आहेत. आणि ही आहे इथली शाळा. तर आता आपण बघतोय निमरुळेची शाळा. ही इथली शाळा आहे, विद्या मंदिर निमरुळे. दोन्ही छोटी गाव आहेत, अरुळे आणि निमरुळे. आणि ही इथली ग्रामपंचायत. मी ग्रामपंचायत ऑफिसमध्ये आहे आणि इथले सरपंच सध्या मुंबईला गेले आहेत कामानिमित्त आणि आपल्यावर आता ग्रामसेवक. काय नाव तुमचं?
विद्याधर सावंत.
ओके. आणि आता तुमचं जे निमरुळे गाव आहे, साधारण किती लोकसंख्या आहे तुमची?
त्यानंतर 300च्या आसपास लोकसंख्या आहे, 281 लोकसंख्या आहे.
281. Okay okay. आणि साधारण मग इथलं आता प्रमुख उत्पन्न भात शेती ना?
भात शेतीच.
भात शेती, काजू.
आणि काजू, आंबा थोड्या ठिकाणी आहे.
आणि या गावात असं काय वैशिष्ट्यपूर्ण अशा काही गोष्टी आहेत का, म्हणजे ऐतिहासिक किंवा असं संदर्भ असलेल्या?
ऐतिहासिक त्या ठिकाणी एक तेरसे खिंड म्हणून आहे फार पूर्वीची. त्या ठिकाणी तेरसे हे पूर्वी ते राहत होते.
हां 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 हां.
त्यानंतर ते इथून निघून गेले, फार पूर्वीचा विषय. आणि बोरचादेवी मंदिर आहे जुनं रामेश्वर मंदिर, हे फार जुनं, हे ग्रामदैवत आहे.
हम्म, हम्म. ते ग्रामदैवत हां, बरोबर.
दोन्ही गावांचं मिळून एकच मंदिर आहे, अरुळे आणि निमरुळे गावाचं.
एक हम्म, हम्म, हम्म.
आणि जे वतनदार आहे ते रावराणे.
रावराणे. ओके, असं आहे. साधारण ते म्हणजे तो तो दोन्ही गावाचे मिळून 600 लोकसंख्या आहे तुमची, साधारण 300.
हो, 600च्या हो, आसपास लोकसंख्या होईल त्याची.
हां, आणि अरुळे आणि निमरुळे आणि दोघांची सेपरेट ग्रामपंचायत, बाकी सगळा व्यवहार सेपरेट, फक्त देवस्थान एकत्र.
हां, हो हो हो, फक्त देवस्थान एक आहे त्यांचं.
हां, ओके. अशा प्रकारे त्यांनी थोडक्यात माहिती दिली. धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.
ठीक आहे. तर आता आपण इथून बोरचा देवी मंदिरात जाऊया. कशा प्रकारे मंदिर ते बघूया. ग्रामदैवत आणि संपूर्ण ग्रामपंचायत ऑफिस, शाळा सगळं एकत्रच आहे यांचं. तसे दोन छोटे छोटे गावं झाले आहेत, अरुळे आणि निमरुळे. आणि बघा, जुन्या पद्धतीची शाळा आहे, दगडी. तर इथलं ऐतिहासिक आपण मंदिर बघायला मंदिराकडे चाललो. ऐतिहासिक मंदिर म्हणजे दोन्ही गावांचं मिळून एकच ग्रामदैवत मंदिर आहे.
तर आता आपण आलोय मंदिरामध्ये. आता आपण बोरसादेवी मंदिरामध्ये आणि इथे आपल्याला ग्रामस्थ भेटले. काय नाव तुमचं?
पुंडलिक बोबाटे.
आणि हे आपले इकडेचे गुरव ना?
हा.
दशरथ गुरु.
दशरथ गुरव. आणि हे किती मंदिरात किती तुम्ही 3.5 तास पूजा करतास
होय होय, 3.5.
हा.
रोज ना? देवीची रोज पूजा होता मग कार्यक्रमात
नाही नाही, रोज नाही, रोज नाही. कार्यक्रम नाही आणि आता सणावारी.
सणावारी.
सणावर.
हा.
हां हां हां. पण जेव्हा होतं तेव्हा 3.5 तास
हो
होय होय होय.
एकदम जी मनोभावे ते 3.5 तास पूजा करते. आणि आता घटाचे दिवसच, आता पुढचे 9 दिवस तुमची जोरदार पूजा
हा, जेवढा.
हो हो, ते तेच झाली
होय होय, आता नेहमी, आता नेहमी.
नेहमी ना.
ना आता.
हा, आता नेहमी.
म्हणजे सगळ्या सण समारंभात देवीची पूजा होतं.
हो होय होय.
होय होय होय.
आणि जत्रा आता तुमची हे का ना सप्त्याक
हा हा,
सप्ताह.
हरिनाम सप्ताह, मोक्षदा एकादशी,
मोक्षदा एकादशी.
मोक्षात आहे.
तो किती 7 पाराच असता ना?
सात पारा, सात पारा.
7 पाराच. आणि लांबून लांबून लोक येतात ते काय.
होय होय होय, बरीच लोक आहेत.
अशा प्रकारे सुंदर असं यांचं मंदिर आहे आणि इथले गुरव आणि मनोभावे ते पूजा करतात आणि सुंदर असं इथला निसर्ग आहे.
होय होय.
तर आपण हा बघतो तो संपूर्ण निसर्ग आपण आता ड्रोनमधून पण शूट केलं आहे, त्यामुळे त्याचा सुद्धा आनंद घ्या.
हो
आणि नदी पण तुमच्याकडे मस्त आहे. नदीच्या त्या बाजूक तुमच्या कुठच्या गाव बोलला तुम्ही?
हो.
सांगोवाडी, सांगोवाडी.
सांगोल.
सांगुळवाडी ना? हां, त्या बाजू पलीकडे, अलीकडे हे गाव.
हो, पलीकडे.
तर आता आपण मंदिरात आलोय आणि नवरात्र निमित्त देवीला सुंदर असं सजवलं इकडे.
रुजवान इकडे घातलेला एका यात्रा
काय
ह्याच्या पत्र्याच्या.
रुजवान.
पत्र्यात ह्या रुजवा ना.
हा.
आणि आता नवरात्री निमित्त सुंदर सजवलं देवीला आणि इकडे रुजवान घातले
हम्म.
होय होय.
हो हो.
आतमध्ये इकडे. तर आता 9 दिवस इकडे 9 माळे असणार आणि काय काय कार्यक्रम काय असतात तुमचे? रोज रोज पूजा, फक्त रोज पूजा.
नाही, विशेष कार्यक्रम काही नाही. पूजा.
हा,
कार्यक्रम तुमचे सगळे साप्ताहिक फक्त.
संध्याकाळी काय वाचला त्यांना भजन करतो, म्हणजे आरती नेहमी.
आरती नेहमी होणार.
संध्याकाळचं
किती वाजता?
आरती नेहमी. हा,
किती वाजता?
8, 8:30, 9.
ते जमणार त्याच्यावर अवलंबून आहे.
8, 8:30. म्हणजे रोज रोज संध्याकाळी जमणार.
8 ते 9.
हां.
हा.
मंगलमूर्ती मोरया.
हो रे.
हे बघा, हे तुझं नाव काय? नाव काय?
सारवी पुष्पराज बोबाटे.
हे इकडची देवी आली. <laughs>
बोल बोल.
सारवी नाव काय? हा, पुपलाज बोबाते.
हा हा, बोबाटे.
मस्त सुंदर. आणि आता सुंदर असं देवीचं दर्शन झालंय. सुंदर. आता यांच्याकडे आपण अजून माहिती घेऊया. आणि मंदिर तुमचं साधारण म्हणजे किती पहिल्यापासून असं ना, म्हणजे तुमच्या तुमच्या काळापासून असंच आहे?
होय होय होय, पहिला हात यात, पहिला हात यात असं. फक्त आता नवीन काय केलं, हे
हो.
हां हां हां, बरोबर.
प्लास्टर आणि ही लादी. हा, बाकी पहिलाच मंदिर.
बाकी वरचं पुरातन मंदिर आहे.
हम्म.
म्हणजे 100-125 वर्षापासून तर असणारच, बरोबर.
होय होय.
मस्त सुंदर. निम अरुळे आणि अरुळे दोन्ही गावांची ग्रामदैवत, दोन्ही गाव एकच आणि देवस्थान पण एकच, फक्त ग्रामपंचायत वेगवेगळ्या आहेत, बाकी गाव एकच.
हा, गाव एक एकच. हा, ग्रामपंचायत वेगळी, पहिली एकच होती.
हां, ग्रामपंचायत सेपरेट का झाली?
हा, ते आता काय एवढा सांगता येणार नाही.
तरी 30 एक वर्ष आले, 30-35 वर्ष आले ना.
हा, होय होय, जवळजवळ 35 30-35 वर्ष झाली असतील.
हे मोरया, हे बघा नवरात्र. हे दांडिया खेळ, दांडिया फुगडी मारत, फुगडी खेळतं, फुगडी खेळ, कशी कशी फुगडी खेळतं?
ए फुगडी फुगडी कशी खेळते दाखवते ना, दाखवते ना फुगडी कशी काय खेळताय. कर कर कर, काय नाही काय नाही, कर हा, कर हा कर.
हां, तर अशा प्रकारे सुंदर असं आपण गाव बघितलं आणि यांनी सुंदर अशी माहिती दिली, मस्त वाटलं. हो, धन्यवाद. आणि तुमचं गाव खूप सुंदर आहे, मस्त मस्त. तो सुंदर असं मंदिर आहे आणि आपण इथले ड्रोन शॉट घेतले ते तुम्ही एन्जॉय करा. आणि हे गाव थोडक्यात दाखवण्याचा मी एक प्रयत्न केला, कारण छोटी छोटी गाव आहेत दोन्ही, निम अरुळे अरुळे आणि देवस्थान एकच गाव आहे. तर सुंदर अशी छोटी गाव आहेत पण सुंदर गाव आहेत, निसर्गरम्य. आणि सह्याद्रीचे डोंगर इथपासून म्हणजे हे सगळे छोटे मोठे डोंगरच आहेत, सह्याद्रीच्या जवळ असल्यामुळे मस्त एकदम थंड वातावरण. तर आता एन्जॉय करा इथले ड्रोन शॉट.
मोरया मोरया मी बाळकाही, तुझीच सेवा करू पायताने.
अन्याय माझे कोट्यान कोटी. मोरेश्वरा तू भार कोटी. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ वक्रतुंड श्री ganpati गजानन श्रीदेव जयतीर देव मूळ पुरुष श्रीदेव पाटेकर देवस्थळकार देवी सातेरी हरि हर हर. बजरंग रंगदेवता.